हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या. हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे युरोमराठी डायरी. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप विशेष असणार आहे. म्हणजेच काय तर गणेश चतुर्थी. आज मी लॅटवियामध्ये माझ्या घरी गणपती बसवला. तसं मी दरवर्षी बसवते, कारण मला गणपती खूप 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 जास्त आवडतो. तर म्हणजेच माझ्याकडे जी छोटी मूर्ती होती त्याचीच म्हणजे मी मूर्तीची म्हणजे पूजा मांडण्याचा प्रयत्न केला आहे, असं माझ्याकडून जेवढा होईल तेवढा. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आजचा माझा दिवस कसा जाणार आहे सर्व. तर मी रात्री डेकोरेशन वगैरे करून ठेवलं होतं, तर आता पूजा वगैरे मांडली आहे छान अशी, मी तुम्हाला दाखवते ती देखील. तर आज आमच्या घरी खूप मस्त पाहुणे येणार आहेत, मी मस्त सर्वांना जेवण बनवणार आहे, मोदक बनवणार आहे. तर आजचा दिवस खूप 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 धमाल असणार आहे आणि गणेश चतुर्थी म्हणजे विषयच नाही. तर चला मी आज तुम्हाला दाखवते की माझा आजचा दिवस कसा जाणार आहे युरोपमधला. मलाही आयडिया नाही आहे कसा जाणार आहे. मी खूप उत्सुक आहे त्या आजच्या दिवसासाठी आणि तुम्हीही असाल मला माहिती आहे. आणि माझी साडी कशी दिसतीये, आज मी साडी घातली आहे, ती दिसणार नाही कारण की कॅमेऱ्यामध्ये फुल येणार नाही. तर मी छान अशी घातली आहे साडी. मी आणली होती इंडियावरून येताना, तर माझ्याकडे एकच साडी आहे. ही गुढीपाडव्याला पण मी घातली होती, तर माझ्याकडे एकच आहे, मग आता ती घातली आहे. आणि माझ्याकडे पिन नाही आहे ॲक्च्युली, मी तिला साडीची आपली जी डोक्याला पिन लावतो ती लावली आहे मी आणि अशी साडी घातली आहे स्वतः. मला साडी घालायला खूप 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 आवडतं, मला खूप आवडतं. जाऊ, टाइमपास नको, मी तुम्हाला गणपती बाप्पा दाखवते, खूप सुंदर आहे. हा आहे आमचा गणपती बाप्पा. हे मी रात्री डेकोरेशन केलं, मस्त असं पूजा मांडली आहे, हळदी कुंकाचं ताट आणि हे छान. आणि हे आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि ते मस्त फळं वगैरे लावली. बाकी आता फुलं वगैरे मी आणणार आहे, तर ते फुलं वगैरे लावेल मी. मस्त नारळ वगैरे फोडला आणि हे असं डेकोरेशन आहे आमचं. कसं आहे आमचं गणपती बाप्पाचं डेकोरेशन नक्की कमेंटमध्ये कळवा. आमचे गणपती बाप्पा. आणि ही माझी साडी, तर माझी साडी मी घातली आहे, कशी वाटते मला नक्की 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 सांगा. माझ्या मम्मीची साडी आहे, मला साड्या घालायला खूप आवडतात. आणि ॲक्च्युली पिन नव्हती, जसं मी सांगितलं, मी ते पिन लावली आहे, आपली जी क्लिप असते केसांची ती वाली. मी छान अशी साडी घातली आणि हे बघा आमचं डेकोरेशन. या या पुढे या पुढे या पुढे या. आमचा गणपती बाप्पा सुंदर असा छान असं रात्री आम्ही डेकोरेशन बनवलं होतं मस्त बसून 12-1 वाजेपर्यंत आणि सकाळी पूजा मांडली. ही घरी आपला गणपती आहे तोच गणपती ठेवला आहे मी. आणि 5 फळं मांडली आहेत, तर मला फळं जास्त भेटली नाही आणि इकडे फळं भेटणं खूप अवघड आहे, तर मी जी फळं भेटली तीच लावली आपली मस्त. कसे वाटले आमचे गणपती बाप्पा नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता आपण बाप्पांसाठी मस्त मोदक बनवूया छान असे. तर नारळ आणला होता इकडून मार्केटमधून, तर आता त्याला किसायचं आहे आपल्याला. चला मस्त फटकन फटकन किसून घेतो मी.
मला मोदक बनवायला खूप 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 आवडतात आणि मी दरवर्षी गणपतीच्या वेळेस नक्की गणपतीच्या वेळेस मोदक बनवते. खरं तर आमच्या घरी गणपती बसवत नाही, पण आमच्या मावशीकडे बसवतात. मावशीकडे खूप म्हणजे खूप सुंदर गणपती असतो आणि मला खूप आवडतं. तर ह्या वर्षी मी खूप जास्त मिस करते ॲक्च्युली, पण काय करणार, जाऊ नाही शकत. आणि मी इकडे असते तेव्हा नेहमी जर मला जेव्हा जमत नाही तेव्हा माझी पूजा नेहमी मांडलेली असते. तर आता कसं मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे तर म्हटलं तुम्हालाही दाखवेल की कसं मी इकडे गणपती ठेवते वगैरे. आणि आमच्या घरी मस्त पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे काय, आमच्या ऑफिसचे फ्रेंड्स लोक येणार आहेत, तर त्यांच्यासाठी मस्त जेवण वगैरे बनवणार आहे मी. तर आज माझा मेन्यू आहे असा डिसाईड केला आहे, छोले बटाट्याची भाजी ओलीवाली, पुरी, डाळ भात अजून फिक्स नाही आहे, आणि त्याच्यासोबत मोदक. मोदक तर प्रसादासाठी आहे, आणि शिरा किंवा खीर बनवायचा विचार करते. चांगला आहे ना? ह्या साडीची मला भीती आहे, कधीही ही पिन निघू शकते. आणि ही किसनी एवढीशीच आहे, एकदम छोटीशी, त्याच्यामध्ये ही किसायचं आता मस्त पटपट. पण मला तसे उकडीचे मोदक मी कधी ट्राय नाही केले आतापर्यंत. नेहमी मी तळलेले मोदक बनवते, कारण उकडीचे म्हणजे मी कधी ट्राय नाही केले आतापर्यंत. तर आपलं साधं सोपं, थोडंसं अवघड काम आहे. आपले खोबरं किसून झालेलं आहे. ॲक्च्युली मी तो पार्ट म्हणजे मला व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही राहिलं. थोडा मी किसला आणि बाकीचा मी मिक्सरमध्ये बारीक केला, कारण खूप खूप जास्त माझे हात दुखत होते. आणि ते खूप सुंदर असे बारीक झाले बघा, मस्त असं छान असं सगळं एकदम बारीक झाले. तर आता आपलं खोबरं झालेलं आहे एकदम बारीक, नारळ म्हणजे. तर आता मस्त आपण याच्यासाठी थोडंसं सारण करूया आतमधलं, म्हणजे गोडसाठी. तर मला जसं नेहमी मम्मी म्हणते की जेव्हा आपण इलायची टाकतो याच्यामध्ये, तर मी इलायचीमध्ये साखर मिक्स करून बारीक करायची, म्हणजे कसं इलायची चांगली बारीक होते. तर आपण आता थोडीशी इलायची घेऊया, 4 घेते मी. तर मी आता 4 असे मस्त फोडून मिक्सरमध्येच बारीक करते, थोडंसं फटफट होऊन जाईल. असं टाकूया आपण इलायची त्याच्यामध्ये. तुम्हाला कोणते मोदक आवडतात, उकडीचे की याचे तळलेले? मला तसे उकडीचे पण आवडतात असं नाही, पण मी कधी ट्राय नाही केलं आणि मला भीती वाटते उकडीचे ट्राय करायला. पण नेक्स्ट टाईम नक्की करेल ट्राय, कारण की जोपर्यंत माणूस ट्राय नाही करणार तोपर्यंत तो शिकेल कसा, बरोबर की नाही. So I will try. गळ्यातलं माझ्याकडे एकच होतं, एकच म्हणजे आहेत माझ्याकडे गळ्यातलं मोठं, पण मला जास्त असं हेवी आवडत नाही, तर मग मी एकदम लाईट घेतलं. आणि हातातही काही घातलं नाही, म्हणजे मी माझ्याकडे बांगड्या नाही आहे, पण वॉच आहे, पण तो पण घातला नाही, कारण मस्त मला लवकर फटकन हे करायचं तो प्रसाद देवाला. मस्त साखर टाकूया आता त्याच्यामध्ये. मी आता थोडीशीच टाकणार आहे, कारण इलायची बारीक करायची मला जस्ट, म्हणून त्याला थोडासा सपोर्ट म्हणून.
इलायची मस्त आता याच्यामध्ये बारीक करते मी. आता याचं खोबरं बारीक केलं होतं आधी मी, पण काही नाही, प्रसादाचंच आहे. आणि यांचा इकडचा मिक्सर लाटवियातला, इकडचे मिक्सर एवढे स्ट्रॉंग नाही आहे, जसं आपल्यामध्ये कसं काहीही बारीक होतं तसं इथे असं काहीही बारीक होत नाही. हे ॲक्च्युली ज्युसर टाईप आहे, म्हणजे एकदम स्ट्रॉंगवाला नाही आहे. काजू बदाम देखील टाकायचे होते, पण काजू बदाम विसरली मी. काल मार्केटला गेली होती पण मी आणले नाही, तर मग आता आपल्याकडे काजू बदाम नाही आहे सध्या याच्यामध्ये टाकायला, पण ठीक आहे ना. इलायची आहे, इलायची नाही छान येते टेस्ट. त्याचे खडे एवढे बारीक पण नाही झाले तरी पण, कारण इकडची साखर ॲक्च्युलीमध्ये खूप बारीक. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर आता आपण मस्त सारण बनवायला घेऊया आतलं. आता मस्त आपण सारण बनवायला घेऊया. तर मस्त मी कढई ठेवली याच्यावरती. आता सारणासाठी मी इकडे हे भेटतं बटर, कारण की तूप नाही आहे माझ्याकडे, तर मी तूप टाकते. तूप नाही, सॉरी, बटर टाकते. बटर आता मस्त असं वितळलं आहे, मी गॅस फास्ट केला आहे, मग असं मी कमी केला होता. आता मस्त झालं आहे. तर याच्यामध्ये मी आता आपलं जे नारळ होतं टाकते. मस्त त्याला आपण असं मिक्स करून घेऊया छान सगळीकडून. एकदम असं थोडंसं एकदम हलक्या याच्यावरती त्याला आपण मस्त होऊन देऊया जरा 1-2 मिनटं. मग ते झालं की आपलं साखरेचं जे आपण बनवलं आहे, इलायची वगैरे टाकले ते टाकून द्यायचं. आता मस्त मी याला होऊन दिले, 1-2 मिनटं झाले ते छान. आता याच्यामध्ये मस्त आपण जे बारीक केलेलं मिक्सरमध्ये असं टाकून देऊया. ॲक्च्युली मी याच्यामध्ये कमी साखर टाकली होती, पण मी आता वरून नंतर टाकेल थोडीशी. झालं हे मिक्स. आता मी याच्यामध्ये साखर टाकते वरून, कारण की मी मगाशी 4 का 5 चमचे टाकले होते, तर ते एवढी गोड होणार नाही. खोबरं इकडचं गोड नसतं, म्हणजे नारळ आपल्या इकडे गोड असतं, तर ते एवढं गोड नसतं. तर त्याला मस्त आपण मिक्स करून घेऊ. ॲक्च्युली याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकता ना तर अजून छान होतात ते, पण मी विसरली काल, मला काय माहिती काल लक्षातच नाही राहिलं. आता आपण जेव्हा साखर टाकतो ना बघा याला मस्त असं चिकट होतं, म्हणजे पाणी सुटतं साखरेचं मस्त, मग ते अजून छान होतं खूप. आणि याच्यामध्ये सुगंध एवढा छान येतोय ना, कारण याच्यामध्ये विलायची वगैरे टाकली आहे मी. आणि त्यानंतर मी जायफळ देखील टाकलं, पण ते पण मी व्हिडिओत काढायचं विसरली. मी याच्यामध्ये जायफळ देखील टाकलंय. तर अजून थोडंसं याला होऊन देऊया, शिजून देऊया. आता आपण मस्त मोहन बनवूया. म्हणजे मी आता बनवलं होतं हे सारण, तर हे झालंय आपलं मस्त. तर आता आपण मोहन बनवूया. तर आता पीठ मळायचं म्हणजे आपल्याला ह्याच्यासाठी मोदकासाठी आपण टाकतो ना तर मोदक खुसखुशीत होतात छान असे. तर आपण त्याच्यामध्ये असं मस्त बटर टाकूया. मोहन म्हणजे काय, जे आपण तूप असतं ना ते जे गरम करतो ना आणि ते पिठामध्ये टाकतो, तर त्याला मोहन बोलतात. तर त्याच्याने असं मस्त ते जेव्हा तडतडतं ना तर छान, त्याच्यामुळे कळतं की आपले मोदक खूप असे खुसखुशीत होणार आहे आणि असे क्रंची होतील छान असे, त्याच्याने असे टेस्ट छान येते. तर मस्त मोहनासाठी आपण एवढं असं बटर टाकूया. तूप तर नाही आहे, पण तुमच्याकडे जर तूप असेल ना मस्त तर तूपच टाका.
त्याला मस्त आता आपण होऊन देऊया. मी याला जास्त नाही होऊन देणार, कारण की हे बटर हे होऊन जाईल पूर्ण. जेव्हा तूप टाकतो ना तर असं छान होतं, पण इकडचं बटर कसं म्हणजे ओरिजिनल बटर नाही, तर आता काय करू शकत नाही आपण सध्या. तर काही नाही, मोदक याचाच बनवूया, हां छान होतं, एवढं काही नाही. त्याला असं मस्त आपण थोडंसं होऊन देऊया. ते होत आहे तोपर्यंत आपण इथे पीठ मी जे घेतलंय ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. तर मीठ पण मी असं जास्त नाही टाकणार आहे, थोडंसंच टाकणार आहे पिठाच्या ह्याच्यानुसार. लय पीठ टाकून तर आता याचा मस्त मोहन पण होत आलाय. तर आता मोहन झाला आपला मस्त असं, इथे आपण असं टाकून हे झालं की एकदा असं चमच्याने मी मिक्स करते, कारण की ते खूप गरम आहे ना, तर हाताला हे होईल. तर सध्या मी आपण असं चमच्याने, तुम्ही पण आधी जेव्हा मोहन टाकता तेव्हा आधी चमच्याने असं हे करा एकदा की ते मिक्स झालं मोस्टली. आता मस्त मी असं हाताने त्याला चालू करेल. तर आता हाताने जे आहेत छोटे छोटेसे ते असे सगळं मस्त असं त्याच्यामध्ये एकदम मिक्स करून घ्यायचं, थोडेही असे हे ठेवायचे नाही. मस्त आपलं मोहन त्याच्यामध्ये असं चुरून मिक्स करायचं. तर आता मस्त मी फटाफट मस्त असं पीठ मळते पाणी वगैरे टाकून. आता छान असं मोदक लाटायला घेऊया. असं पीठ मळून घेतलं आहे छान असं. तर आपलं पीठ मळून झालं आहे, आपलं मस्त सारण बनून झालं आहे, खूप सुंदर झालं आहे. तर पीठ वगैरे मी घेतलं आहे साईडला आणि आता मी फ्लोअर पण असा छान असा क्लीन केला आहे इथे. आता मी मस्त इथे लाटायला घेते छान असे मोदक फटफटमध्ये छोटेसे. तर आपण 21 मोदक बनवणार आहे गणपतीसाठी, छोटे छोटेसे बनवणार आहे, जास्त मोठे नाही बनवणार आहे. मस्त असे लाटायला घेते छान असे. म्हणजे मोदकाच्या ज्या पाकळ्या असतात त्या मला एवढं परफेक्ट जमत नाही, पण ट्राय करते. आधी एक तुम्हाला बनवून दाखवते मी, मस्त फटाफट फटाफट बनवेन. लाटणं साईडला मी छोले देखील ठेवलेत कुकरला शिजायला, कारण की उशीर होईल खूप, प्रसाद ठेवायचा आहे, आरती करायची आहे. तर म्हणलं हे होईल तोपर्यंत छोले एक साईडला होत राहतील. यामध्ये असं सारण भरलं, तसं अशा अशा पाकळ्या करते, अशा छोट्याशा जवळून इकडून त्यांच्याशी तोंड दाबायचे वरून, थोडंसं याला हातमध्ये पुश करायचं आणि असं छान असं असं गोल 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 करायचा आणि झाला आपला हा छान असा मोदक.
कसा झालाय मोदक? मस्त ना? छान. तर अशा मस्त आपण फटाफट फटाफट 21 मोदक बनवून घेऊया. जास्त टाइम लागत नाही. बघितलं ना तुम्ही, एक मोदक झाला पण. तर आता मी आधी सगळे मोदक बनवून घेते आणि मग एक साथ सर्वांना तळते गरम गरम. आता मी सर्व असे लाटून घेतलेत सगळे, म्हणजे पटापट पटापट. आता मी सर्वांमध्ये भरून घेते छान असं. तर याच्या इथून हे करायला चालू करायचं, म्हणजे कसे जवळून घेतले की मग त्याचे कापा चांगल्या येतात. माझे असे मस्त मोदक बनून झालेत. तर मी 21 मोदक बनवून ठेवले मस्त झालेत, मस्त 21 मोदक बनून झालेत आपले छान असे. आणि एक मी मस्त करंजी बनवली, बहीण छोटीशी म्हणतात की 21 मोदक बनवल्यावरती करंजी बनवायची असते, तर करंजी देखील बनवली आहे आणि मोदक बनवले. असं मस्त तेल झालंय गरम. आता मस्त याच्यामध्ये आपण मोदक सोडूया. जास्त पण तेल गरम नाही ठेवायचं आहे, मीडियम तेलामध्ये मोदक सोडायचे छान असे. त्यांना मस्त आपण होऊन देऊया छान असे. जास्तही त्यांना होऊन नाही द्यायचं, असं नॉर्मल असा ब्राऊन कलर आला की त्यांना मस्त आपण काढून घेऊया. आता मस्त मोदक बघा तुम्ही, कलर आला ना छान असा, त्यांना छान काढून घेऊया. आपण काढून घेऊया छान असे. खूप सुंदर दिसतं आणि छोटे छोटेसे मस्त त्यांना किती छान असे हे आलेत, आकार पण किती छान आला त्यांना. बघितलं हे आपले मोदक झालेले आहेत, बघा किती सुंदर झाले. तर 21 मोदक झालेले आहेत आणि बाप्पाला प्रसाद ठेवायचा आहे आता छान असा. मस्त मी बाप्पाला प्रसाद ठेवते. मार्केटमधून अशी छान अशी फुलं आणलेली आहेत, एवढी अशी मस्त फुलं आणली आहेत. आता मस्त मला इथे फुलं साईडला लावायची आणि मस्त कुंडीमध्ये आपण अशी इथे ठेवून देऊया छान अशी. आता आपण मस्त भाजी बनवायला घेऊया. छोल्याची भाजी बनवायला घेऊया. तर मी इकडे मस्त असं सर्व कापून ठेवलं आहे, कांदा, टोमॅटो, ह्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि ते बटाटे देखील उकडून ठेवलेत. तर आता मस्त फोडणी देऊया. तर जिरे मोहरी फोडणी देऊ मस्त. भांडं आमच्याकडे नाही आहे छोटं, म्हणजे जास्त मोठं कढई नाही आहे, तर मी याच्यामध्ये बनवणार घेतलं.
हे झालेलं आहे, त्याला थोडंसं असं होऊन देऊ. मी बारीक वर ठेवला गॅस जास्त, कारण हे स्टीलचं आहे ते लवकर गरम होतं, त्यामुळे चला असं जास्त हलकंसं शिजून देऊ. आणि आता मस्त त्यामध्ये कांदा टाकायचा, 1 मिनिट अजून हलकंसं. त्यामध्ये कांदा टाकून देऊ मस्त पटकन, मस्त असं मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूया, कारण मग कांदा लवकर शिजेल. तर मस्त अर्धा चमचा टाकूया आणि थोडंसं नंतर टाकूया परत, मग त्याच्याने कांदा लवकर शिजतो.
त्याच्यामध्ये मस्त टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण थोडासा त्याला मस्त आता 2-3 मिनिटं होऊन देऊया छान असं. मस्त झालंय दोघं पण. तर आता आपण मसाले घेऊया. ही मिरची पावडर 1 चमचा थोडीशी टाकते जास्त, आणि हे आपला मस्त मसाला आहे. हे झालं. तर आपण हळद थोडीशी आणि धना पावडर. हे झालंय मस्त, याला आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, म्हणजे तरी येते हलकीशी. थोडं टाकून असं मस्त थोडंसं, म्हणजे कसे सर्व मसाले असे मिक्स होतात छान असे. होऊन दिले 2 मिनटं. त्याच्यामध्ये बटाटे टाकते. बटाटे पण असे मस्त मिक्स करून घेऊया. आणि आता छोले देखील टाकते. तर हे छोले आपण बनवलेले, त्याला असं मस्त एकजीव करून घेऊ छान असं. आणि छोले मसाला होता इंडियावरून आणलेला, तो थोडासा पण टाकून घेऊ याच्यात. असं पाणी टाकलंय त्याच्यामध्ये. आता याला मस्त होऊन देऊया बारीक गॅसवरती छान असं, आणि एकदम सुगंध खूप छान येतोय मस्त असं. त्याचं पीठ मळलंय पुऱ्यांचं आणि तेल असं मस्त गरम झालंय. आता मी फटफट फटफट पुऱ्या लाटते आणि मस्त आपण याच्यामध्ये आता टाकून देऊया. मस्त आपली पुरी होईल.
अशा प्रकारे मस्त आता पुऱ्या झालेल्या आहेत ह्या. आणि याच्यामध्ये मी हळद टाकली म्हणून कलर त्याला दिसणार नाही. थोडंसं एक अजून हलकंसं काही सेकंद होऊन देऊ आणि आता ना टाकूया. किती छान असे फुगलेत मस्त टम्म कधी दोघं पण.
झाल्या पुऱ्या बनवून आणि आता आपली छोलेची भाजी झाली मस्त, अशी तरी आली त्याला छान अशी छान. आमचे दिवसाचे पहिले पाहुणे आलेले आहेत सतेज सर, देवासाठी आपल्याला मस्त फळं घेऊन आलेली आहेत. तर आता आपण मस्त प्रसाद मांडूया. तर प्रसादासाठी मस्त मी पुरी हे करते, ठेवते आणि याच्यावरच हलकीशी आपली भाजी टाकते. तर आपण आता हा प्रसाद बाप्पाला ठेवूया. चला आता आरतीचं घेऊ करून मस्त आणि खतम.
आता कसं प्रॉपर ये दादा, काय मध्ये बोलला?
त्याला असं वाटतं याचा नंबर येणार नाहीये.
थांब ना, पाणी देतो ना मग तुला.
<laughs> छान छान टीका लागला पाहिजे, बरोबर.
कसा पाहिजे तुला? असा उभा पाहिजे?
त्याला हे कर.
बस बस बस.
नाही.
बरोबर.
प्रॉपर नाही आलं मला पण.
हे बघ आमचे तीन मित्र उभे राहा.
तुला परफेक्ट.
छान, आता छान दिसतेस. फ्रेंड्स, त्यांना मी फोटो नाही काढणार आहे बघा, किती छान रेडी झालेत मस्त. हाय.
हॅलो.
गडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला.
उधळण शतखंडनिया ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ सापडले ते शूरपणे.
हॅलो.
हाय अभिषेक. मोहित सरांना मी दाखवते. हाय अभिषेक, परत एकदा. हाय सतेज दादा. हाय बाप्पा.
आता जेवू दे. हिंदी
हिंदी का अच्छा, हिंदी में पैसे हैं अच्छे
हिंदी में पैसे हैं.
क्योंकि हम लोग पहले वही करते थे.
तुला हा का नक्की. बाय. माझी फ्रेंड चालली आता घरी आणि आमचा आजचा दिवस संपलाय. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा कमेंटमध्ये आणि खूप सारा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तू पण सबस्क्राईब कर हा. <laughs> चला बाय बाय.